नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. तर आज पाऊस वगैरे काहीच नाही आहे, गरम होतं, खूप ऊन आहे आणि मी आज चाललो आहे, म्हणजे वाडीतल्या आमच्या सगळी मुलं आहेत त्यांच्यासोबत मी चाललो आहे आणि अशा ठिकाणी चाललो आहे की पांडवकालीन एक गुफा आहे, ती आज बघायला चाललो आहे मी. पाऊस नाही आहे त्याच्यामुळे काही झाडी झुडपं वगैरे काही झालेलं नाहीत, गरमी चालू आहे, ऊन आहे, ऊन तर चालूच आहे. तर ते आज बघायला चाललो आहे, जी की करंजाणी उघडा मारुती आणि खेरडी या दोन गावांच्या अगदी सेंटर पॉईंटमध्ये म्हणजे मधोमध आहे आणि जी की डोंगरावरती आहे, खूप उंचावरती आहे आणि तिथे वाहतं पाणी वगैरे आहे, म्हणजे जिवंत झरा जो बोलतो आपण ते सुद्धा आहे आणि पांडवकालीन गुफा आहे की त्या गुफेमध्ये जाऊनसुद्धा आतमध्ये बघता वगैरे येतं असं आहे. तर ते आपल्याला बघायला मिळेल आज. आणि कशा पद्धतीचं आहे, मी सुद्धा पहिल्यांदा जातो आहे, बाकीची मुलं आहेत ती जाऊन आलेली आहेत, मी पहिल्यांदा जाणार आहे आणि ते आज मलासुद्धा बघायला मिळेल आणि माझ्यासोबत तुम्हालाही घर बसल्या बघायला मिळेल. तर आजचा अनुभव कसा आहे, आजची व्हिडिओ कशी होते बघूयात. आणि बाकीची सर्व मुलं पुढे चालले आहेत, म्हणजे चालायला जवळजवळ एक ते दोन किलो दोन एक किलोमीटर आहे असं बोलतात, ते जे डोंगरातून ट्रेक करत वरती जावं लागेल. तर बघूया व्हिडिओ कशी होते. ते बघा अर्धी मुलं इथे आहेत माझ्यासोबत, अर्धे पुढे गेलेत, म्हणजे अजून खूप वरती चालत जायचं आहे. हे बघा इथे ह्या चिऱ्याच्या खाणी बोलतो ना, त्या आहेत, ह्या पाण्यानं पूर्ण भरतात. आम्ही लोक इथे पोहायला येतो. इकडून या बाजूने सर्व असं पाणी वगैरे वाहतं. हे बघा हे वळ दिसतात ना छोटे छोटे, असे या बाजूने खाली वाहत जातात, मजा येते. हिरवळ असते पूर्ण पावसाळ्यामध्ये. आता थोडंसं सुकलं आहे कारण या बाजूला चिऱ्याच्या खाणी वगैरे, त्याच्यामुळे माती वगैरे धूळ वगैरे जास्त आहे या बाजूला. इथून सुद्धा आहे बघा, हा सुद्धा एक वाळ आहे, इथून पाण्याचा झोत येतो मोठा. या रस्त्याला पूर्णच पाणी वाहत असतो खाली. हे बघा अर्धी मंडळी या बाजून आली, अर्धी मंडळी त्या बाजूने गेली, अर्धी इकडून गेली, अर्धून तिकडून गेली. चला विशाल भाऊ चला चला पटापट चला. तू काय तू हा बघा फरसान वगैरे घेऊन आलाय. किती आहे? एक किलो, एक किलो फरसान घेऊन आलाय.
संतोष फरसान नाही, हा लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे, संतोष नाही आहे.
संत ब्रँड लक्ष्मी. पाण्याची बॉटल वगैरे पण आणली आम्ही, कारण खूप जास्त वरती जायचं आहे. चला पूर्ण घामाघूम. हे बघा अर्धा डोंगर तरी चढलो आहे आम्ही, बाकीचे पुढे आहेत. हे बघा चालतायत, दमाला झाले पूर्ण. खैराची झाडं जी बोलतो ना, हे बघा छोटी छोटी आहेत, लावलेली आहेत कदाचित पूर्ण एरियामध्ये. हे बघा अजून खूप जास्त वरती जायचं आहे.
बापरे, त्यातून कसं जाऊ? ओय. अरे पाळणा भेटला तुम्हाला. हे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत तिघं. तुझं नाव काय?
माझी संतोष बाई वेदांत निलेश शिगवण.
तो वेदांत. हां आहे काय? ही मुलं आत्ताच जॉईन झाले आम्हाला, आमच्यासोबतच आहेत. नवीन सबस्क्रायबर आहेत आपले. हे मध्येच मिनी बंगलो असे प्रोजेक्ट आहेत त्यांचे. ते ते बघा, तिथे खाली पण आहे. आणि हा रस्ता आहे खरा, मगाशी आपण ज्या रस्त्याने चालत होतो तो हा रस्ता आहे पूर्ण, पण आम्ही तिथून शॉर्टकट आलो तिथून मधून. हे बघा सगळी, हा खूप दमाला झालंय. घेऊन आलाय साहिलशी काठी आहे. पाय दुखायला लागले, पाय दुखायला लागले ना. <laughs> अजून बरंच वरती आहे. हे बघा कुड्याची झाडं बोलतो ना, हे बघा कुड्याची झाडं, यांच्या फुलांची सुद्धा भाजी होते. आता पावसाळ्यामध्ये फुलं येतील, त्यांची भाजी होईल. कुड्याची फुलं बोललो ना मगाशी, हे बघा अशी येतात कुड्याची फुलं, यांची भाजी होते. आता पावसाळ्यामध्ये होतील, नवीन येतील टवटवीत अशी. चला गेले सगळे वरती. रस्ते बघा कसे झालेत चिखलानं सगळे. इथून गाड्या ये जा करतात ना, त्याच्यामुळे चिखल सर्व जमा झाला. ह्याला काय दम नाही लागत आहे, विकास चालतोय, बाकी सगळे पुढे चाललेत. मला दम लागलाय कारण मी पहिल्यांदा आलो वरती आणि मी याच्या आधी कधी ट्रेकिंग वगैरे केलेली नाही. हे लोक जातात, मी फर्स्ट टाईम आलो आहे. विकास पोचलो आपण? पोचलो?
नाही, अजून दोन किलोमीटर आहे.
<laughs>
हो, असंच आहे. आता पुढे परत डोंगर चालू होतील.
अरे दमलो.
अभी तो सुरुवात आहे.
हा हा बरोबर बरोबर.
तुला कोणाला बोलायचं?
घाम नाही आलाय ना? <laughs> मी घामाघूम झालोय, पूर्ण भिजलोय. ऊन पण आहे आणि गरम पण होते.
मग कशाला गा- गाड्या घेऊन येऊन मग कशाला हे केलं?
पावसाचं नावच नाही.
साहिलची ग- ही आणली असती हो.
संध्याकाळचा आणि सकाळचा फक्त पाऊस पडतोय. अजून खूप वरती जायचं आहे, खूप वरती अजून जायला. हे सगळे चालतात. हे बघा, हे बघा चिखल बघा, पाणी साचलंय. इथे जे जंगली प्राणी येतात ना, भेकऱ्याचे, हे बघा पाय, हां हे बघा भेकऱ्याचे पाय. हे चरायला वगैरे येतात ना, आता गवत वगैरे होतं ना, त्याच्यामुळे असे फिरायला बाहेर निघतात, ते दिसतात. आपण नाही आलो ना अजून जवळ. तू गेलास का पहिले?
हा, दोन तीन वेळा.
दोन तीन वेळा गेलास. पाणी साचलंय सगळीकडे, काय काय ठिकाणी पाणी साचलंय. उथळ भाग आहे ना, तिथे पाणी साचलंय. हे बघा हिरवळ होते तयार. इकडून जायचं आपल्याला, रस्त्याच्या बाजूनेच जावं लागेल.
नाही नाही असं काय नाही.
आमचा शिश, हा आमचा बाबूदा.
हा हो, ब्लॉगिंग चालू आहे त्यांची. आता शॉर्टकट आहे का? आता कुठून जायचं आहे? अच्छा, इथून शॉर्टकट आहे, मधून जायचं आता. ओके, दगड, हां हा डोंगर, पण तिकडून आलो आम्ही. किती जण आहेत बघा, सगळी मुलं एकत्र आहेत आज. त्याच्यातले अर्धे तर नाहीच आहेत, सगळे एकत्र आले की खूप असतात. <laughs> सगळे चालले तिकडून. धमारा झालाय, अजून मध्ये सुद्धा नाही आलोय आम्ही. खूप जास्त वरती आलोय, म्हणजे अर्धा डोंगर तरी आम्ही पार केलाय, अजून अर्धा बाकी आहे. आणि घामानं पूर्ण भिजायला झाले, इतकी गरमी होते अजून सुद्धा. आंब्याचं झाड लागलंय बघा, आंबे शोधायला घाई सगळी. <laughs> सगळे दगडी मारतात. चांगलं गोड आहे.
मस्त, एक नंबर आहे.
हम्म, खा आंबे खा. शी. आंबा भेटला, विकीनं आंबा दिला. Yellow colour, green colour. ओ पेपेटी.
आवाज आवाजच नाही.
हम्म.
आवाज खतरनाक तो. बारक्या बारक्या दाखवा त्याला आवाज एक.
वाजते वाजते. <laughs>
अरे तुझी वाजली काय?
तुझी वाजली, याची नाही वाजत.
आता कशी वाजेल, निघतच नाही.
पोकळ पोकळ, छोटी काढ.
चाल
नाही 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 चांगली काढ.
येतच नाही रे, जाऊ दे.
नाही ते ना ते काढले सर्व. चला, हे लहानपणी आम्ही वाजवायचो पेपेटी. चला, हे बघा दगड तर क्रॉस करून. अरे बापरे, शपथ. आंबा भेटला खायला आपल्याला, गोड आहे, गावठी आंबा. रे का आंबे मारतात फेकून काय?
आंबे नाही, ती काय रानटी ही फळ आहेत.
हा हा रानटी फळं.
लागला
अरे कसली फळं आहेत ती? ओ <laughs>
बाहुबली.
मजा करतात मजा. हे आता फेकून मारत होते ना एकमेकाला, ते बघा हे फळे कसली आहेत मला नाही. हा भेल्याची, हां भेल्याची फळं. हे बघा मोठं आहे. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा हे काय कसलं फळ आहे, मला नाही माहिती. हे भेलाचं असं बोलताय ते. हे बघा हे हारड्यांचं मगाशी बोललो ना, हे बघा हारडे, हिरवे हारडे. चला फळ मस्त आहे, पण हे कमेंटमध्ये नक्की सांगा याला काय बोलतात. सावकाश. हां करवंद आता खराब झाले असतील ना, पाऊस पडला.
आपल्याकडे कुठे एवढा पडला पडलाच नाही.
हां बापरे, उतार लागल्या पूर्ण आता, पूर्ण स्टीप जायचं खाली. पुरा चढ चढलो आम्ही आणि आता उतारात चाललोय, उतारानं खाली चाललोय सर्व. बापरे पूर्ण जंगलातून जातोय. अरे बापरे आलाच का पूर्ण घामाघूम रे. अजून नाही पोचलो ना आपण, बराच टाइम आहे ना अजून.
अजून टाइम आहे, अर्धा तास लागेल.
बापरे अजून दे थोडा मला पण.
अरे पण तो फरसाण खाल्ल्यानंतर पाणी कुठे आहे आपल्याकडं?
एक विकीकडे एक बॉटल आहे.
संपली ती पण.
हो मला नको फारसा, मी घरात येऊन जातो.
मग
पोचायच्या अगोदरच पाणी गायब.
फरसाण खायला नको. ए तो थोडा ठेव बाबा मला एंडिंग.
चला
तिकडे सगळीकडे झाला पाणी.
एवढा पाऊस, आत्ता पाऊस पडतोय.
ही बेकरीची भेंडी आहेत, बेकरीची विस्ता.
हम्म. मागे बघा ती मुलं जातात, तिकडून जायचंय. खूप चाललो, खूप जास्त. मला त्रास होतोय कारण मी ह्याच्या आधी ट्रेकिंगला वगैरे गेलो नाही, त्याच्यामुळं. हे लोक ट्रेकिंगला गेलेले आहेत, मला सवय नाही एवढी, त्याच्यामुळे तसं होतंय. हां वर्ष वर्ष दीड दोन वर्षानंतर एवढं जास्त चालणं होतंय. जवळ आलो आपण, तिथे जायचं आपल्याला वरती. चला लास्ट पॉईंट कुठं आहे आपला?
आला आता जवळ आला.
अजून जवळ आहे.
बरोबर.
आले सगळे, बसतोय थोडा वेळ. चले तो बघा कुत्रा आमच्यासोबतच आहे. तिकडून आलो होतो आम्ही, ह्या बाजूने इकडून. चला आलोय आता वरती जवळ, डोंगरात आलोय. चला आता वरती जायचं इथून चढत चढत.
ए देव्या फोटो काढ रे, देव्या फोटो काढ रे.
चला अरे फोटो काढतोय चष्मे वगैरे घेऊन. <laughs> चला गुफा त्या बाजूला, हा जोगटा आंबा, हा गुफा त्या बाजूला आहे आणि हा जोगटा आंबा जो की खालच्या रस्त्यावरून सुद्धा दिसतो, म्हणजे दोन्ही गावांमधून हा दिसतो, इतका उंचावरती आहे हा. बघा, हा जो समोर दिसतोय तो सेंटर पॉईंटवरती आलो आपण, एकदम उंचावरती. हे बघा पुरा खालचे भाग कसे दिसतात ते. खालून आलो होतो आम्ही सर्व, इकडून वरती जायचंय, तिथे जायचंय आता वरती, बरंच वरती अजून. चला ए, अजून वरती जायचंय. पुरा डोंगर चढलो, मधल्या स्पॉटला आलोय आम्ही आणि आता थोडं बाकी आहे अजून, तिकडे चाललंय. काटे खूप आहेत जास्त. पॉईंट बघताय, मुलं जी उभी आहेत तिथून सर्व खालचे खालचा पूर्ण पठार दिसतोय, खाली कोणती कोणती गावं वगैरे आहेत ते सगळं दिसतंय त्या बाजूनं.
केलेला फोन आज आमच्या इकडे पाणी भरपूर आलं तर लोकांचा हे आहे.
आणि इकडे हे मागे बघताय ना, या मागच्या बाजूला गुफा आहे, इथून जावं लागेल आपल्याला, तिथून जाणार आहोत आपण.
आ, नाही त्यांच्याकडे नाही गेला. हो उद्या सोडणारच बोलले बा.
आणि ह्या बाजूला हे बघा सर्व हे पॉईंट आहे, तिथून सर्व खाली असा उतार आहे, तिथून सर्व खालचे गाव दापोली, खेरडी वगैरे सर्व गावं दिसतात तिथून. हे ते पॉईंट आहे.
दापोलीला एक चावी देऊन ठेवायची ना. नाही जमत घेऊन येते ना.
Full on adventure, full on adventure. बघा पोचलोय या पायऱ्या आहेत, ती मुलं खाली उतरतात ना, इथून खाली उतरायचंय. स्लीपर आहे पूर्ण आणि त्याच्या आतमध्ये गुफा आहे आणि त्या बाजूला ओपन आहे, तिकडे जाऊया आपण. हे बघा इथून खाली उतरायचं आहे. काय साळिंदराचा काट काटा आहे ना? हा आलो आलो खाली, थांब. इथून खाली जायचंय. बापरे बापरे,
राम राम बोलत जा, राम राम बोलत जा, राम राम बोलत जा.
उभा उभा राहा बहुधा आणि झाडाला पकड.
ए डायरेक्ट वेज जायला, डायरेक्ट वेज जायला.
उलटा आहे ना.
त्या त्या झाडाला पकड.
नाही, ते झाडाला पकड आणि सीधाच ये. हा, खायच्या खायचेच पाय ठेवते.
इथं इथं पाय.
बंटी काय?
अरे वा,
त्या वरून उतरायला खाली पायऱ्या आहेत, पायऱ्या पण थोड्याशा धोकादायकच आहेत. म्हणजे जर पाय वगैरे इथून सरला ना तर हे बघा साळींदराचा काटा आहे. हा, आणि ही आहे गुफा, याच्या आतमध्ये आतमध्ये जाऊयात आपण.
सायलीने माती काढल्या नाही का?
अंधार आहे पूर्ण आतमध्ये, आतमध्ये जायचंय.
अरे पण सायली एवढी माती काढल
हे बघा इथून मी खाली उतरलो, ह्या पायऱ्या आहेत अशा, आणि या झाडाला पकडून खाली यावं लागतं. इथे ते बसलोय आम्ही सर्व इथे, कारण दमलोय खूप. आणि हे बघा ही आहे गुफा, माती वगैरे बघा कशी काढले, पूर्ण आतमध्ये मोठा घेर आहे. हे बघा किती आतमध्ये मुलं आतमध्ये बसलेत, आतमध्ये गेलेत आणि आपल्याला पण जायचं आतमध्ये. ओके चला आपण गुफेत चाललोय. बापरे,
नाही वाघ बी घेत असेल इथं.
आतमध्ये घेरा बघा किती, हे लोक आतमध्ये गेलेत.
गरमीच तेवढी
खूप आतमध्ये आहे का रे? खड्डे आहेत आतमध्ये. आतमध्ये लाल माती आहे ही बघा. आणि गुफा माझ्यामध्ये खूप कमी लोकांना माहिती असेल. आयुष्यभर येण्या जाण्यासाठी पण जागा नाही आहे. हे बघा वरती काळा दगड आहे. हे बघा आतमध्ये खूप आतमध्ये, एकदम खूप आतमध्ये ना,
पूर्ण डीप आहे आतमध्ये ते बघ. हा, जवळ जवळजवळ चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर आतमध्ये.
भाई गरमा बघा होतोय तिकडे दाभोल.
ही बाहेर कुठच्या बाजूला पडते का समजते? दाभोळ साईडला चंडिका देवीच्या इथे.
चंडिका देवी जवळ.
अच्छा, अंधार होतोय खूप.
ए श्वास भेटणार नाही आतमधी.
हे काळू काय रे आतमध्ये? जास्त आतमध्ये नका रे जाऊ,
ए दादा राहू दे जास्त.
जा आतमध्ये.
आणि ही गुफेचा हा मार्ग आहे आणि आता आपण आतमध्ये जातोय.
बोलतो सायलेंट काढलं एवढी.
इथे जरा झोपून जावं लागतं आपल्याला, चालता येत नाही इथे.
पहिली सा पहिली सायलीने मोठे मोठे खोल मारून
आणि आतमध्ये जाऊन ही गुफा खूप मोठी आहे असं बोलतात.
पाठी बॅटरी दाखव.
आणि आता आपण चाललेलो आहे आतमध्ये. चल चल विकासदा पुढे चल,
पुढे आहे भीती वाटते गाणपा.
प्रशांत चल पुढे.
एक मिनिट, ठिकठिकाणी बघ.
आणि आता आपण खूप आतमध्ये आलेलो आहोत.
इथे आतमध्ये पूर्णपणे माणूस उभा राहू शकतो असा खड्डा आहे. अशा प्रकारे आपण आतमध्ये आलेलो आहे.
इकडे आतमध्ये आता उभे राहू शकतो, एवढी मोठी गुफा आहे.
जवळ जवळ याच्यामध्ये पूर्णपणे माणूस उभा राहू शकतो.
वरती सगळीकडे बॅटरी मारून चेक करा आधी.
विकी, तू चालू नाही गेलेस?
चालू आहे.
बघ केवढी आतमध्ये सायंकाळ बरीच आहे का पण. हो, ते दाखवा रे बॅटरी.
विकासदा, जर पावसाचं पाणी भरा, पावसात आलास ना भात.
हे सगळीकडे
हे बघा आता आतमध्ये केवढी मोठी गुफा आहे, सगळेजण उभे राहिलेले आहेत आणि हाईटलाही वरती खूप आहे.
खूप मोठी अशी गुफा आहे आणि आतमध्ये
अजून याला मार्ग आहे. हे बघ, हा एक मार्ग आहे इथं.
अजून त्याला आतमध्ये जाण्यासाठी खूप मार्ग आहेत, पण ते छोटे छोटे आहेत आणि सध्या आपण त्याच्यात नाही जाऊ शकत.
हा एक इथून मार्ग आहे. हे छोटे छोटे आहेत ना, सायलीचे आहेत वाटतं.
आणि कालू केल्यावर कसा होईल ना म्हणला. हे विकी इकडे ये.
हां, आणि हे आतमध्ये अजून खूप खोलवरती जाण्याचे मार्ग आहेत.
तिथे आतमध्ये आहे बाबा
ही चंडिकेला जायची वाट अशी पूर्वजांची कल्पना, पूर्वजांनी सांगायचं की इकडं ही वाट म्हणजे ही गुफा
इथपर्यंत आले ना तुम्ही?
अजून हा वाटतं खाली
डायरेक्ट चंडिका देवीच्या तिकडे बाहेर पडते म्हणून. हे अजून खूप पुढे आहे. हे बघा
मग खाली हा वाटतं.
आता ही सगळी माती ती साळिंदरने काढलेली आहे, पण हे अशा प्रकारे आता हे बुजलेले आहे.
हे बघ, त्या हे हे शालिंदरचे पीस आहेत.
आणि हे पुढे हे बघा अजून पुढे पुढे आहे. आता हे सगळे बुजलेलं आहे मातीनं, पण अजून पुढे वाट आहे. पण आता ह्या सध्याच्या नैसर्गिक परिस्थितीमुळं बहुतेक बुजलेले आहेत, वहिवाट नसल्यामुळे. आणि इथे पक्षी प्राणी आता मोठ्या प्रमाणात राहतात, जास्त करून साळिंदर, वटवाघूळ आणि साळिंदरची पिसं आहेत.
ही बघा सायलीची पिसा आहे ती बघा.
हे ज्या वेळेला सा साळिंदरला आपण पकडायला जातो त्यावेळेला ही सोडते अंगावरती, तिचं प्रोटेक्शन करण्यासाठी स्वतःचं.
हाय, चला आता जायचं.
चला बाहेर जाऊया.
चला बाहेर पडूया, बाहेर पडूया.
आणि आतमध्ये चांगल्या प्रकारे कोरीव काम सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. हे सगळ्या साईडनी खोदलेलं आहे व्यवस्थित, पण आता बरेचसे मार्ग हे बुजलेले आहेत. आम्ही सुद्धा एवढ्या आतमध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे. सगळी आमची फलटण. चला चला, खूप चांगला अनुभव आहे. आणि आता आम्ही गुफेतून आतमध्ये श्वास न व्यवस्थित भेटत नसल्यामुळे आम्ही आता बाहेर पडतोय. खूप आतमध्ये दम लागलेला आहे सगळ्यांना. एक एक जण भुयारातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात.
देव्या देव्या, अरे उभा आतमध्ये ना अख्खा डबल उभा राहशील एवढा थोडं उंच आहे.
सगळ्यांनी सावकाश चला रे, हे सावकाश चला, एक एकाने चला, सावकाश चला बाहेर.
हो, डोक्याला दगड लागला. गेला होता. नाही गेलो, इथपर्यंत गेलो.
आपण गेलो ना रे.
नाही नाही, एवढा आतमध्ये नव्हतं गेलो.
खडतर मार्ग आहे, खडतर मार्ग.
आमचा व्हिडिओ घेत. ए, चला पुढे चला.
पुढं पुढं खाली पाणी जागा नाही.
हम्म.
थांब थांब, देवा आम्हाला मग.
खूप असा खडतर मार्ग, त्याच्यातून वाट काढत यावं लागतंय.
अरे एका एका बाहेर चला.
सगळे निघाले वरती, गुफेतून बाहेर पडले. चला निघाले वरती, चला ये सावकाश, चला चला वरती. हो हे बघा हात बघा किती लाल झाले, लाल माती आहे. माझ्या मते साळींदरानं माती काढली इथून. ही समोरच आहे, बाकी आतमध्ये डबल माणूस एक उभा राहू शकतो इतका उंच आहे. हे समोरच इथे थोडीशी माती काढलेली आहे. चला वरती, इथून चढायला लागेल वरती सावकाश. ही मात ही गुफा आहे जी की पांडवकालीन गुफा आहे. ही पाच पांडवांनी ही गुफा मारली होती.
अरे दाखव एक नंबर जेवण झालं ना, याचा टाकलं ना
हे माहिती आहे. अरे तू व्हिडिओ करतोय मुन्ना.
ते करू दे.
अरे कर,
हो आता थोड्या आम्ही सगळे आले गुरु.
अरे तो व्हिडिओ करतोय तिकडं. आता वरती आलो, खूप खाली आणि खूप गरम होतोय वरती आतमध्ये. हात वगैरे पूर्ण लाल झाले सगळे. याच्या खाली आहे गुफा ती, या जमिनीच्या खाली आहे. चला चला आता भूक लागली, आता फरसाण आता ते कांदा
तिथं मगाशी दगड लागला
सारथी नाही.
वगैरे फोडतोय. हा एकच आणला कांदा, एकच आहे, तीन कांदे आहेत ना.
अरे जात हे गडापतील आतमध्ये खाली. तीन आहे.
पण त्याचे तुकडे कसे करणार, सुरी वगैरे नाही आणली.
ए बंटी असेच नाही सुरीन आणले.
तू कर शिकारी वाला बंटी.
आणि एक किलोचा फरसाण आणलाय बघा, एक किलोचा फरस, लक्ष्मी फरसाण. भूक लागली.
इकडे एवढीशी आहेत काय?
हम्म फोड.
ए देव्या
हम्म
असा टाक, चांगला टाक, चांगला टाक, टाक ना.
<laughs> करडी काय बोलतात त्याला?
टाक द्रोण,
द्रोण, जंगलातला द्रोण.
टाक आणि द्रोण.
फरसाण कांदा द्रोण, त्याच्यात फरस फरसाण.
आणि लिंबू
लिंबू कुठे आहे? लिंबू नाही आणला ना.
लिंबू येते.
ए या रे पाहिजे तर सगळ्यांनी, या रे बाबू ये, चल मिळणार नाही नंतर. ए या रे फरसाण, या तुम्ही पण खायला. आता आपण चाललोय खोब्याची बाव म्हणून एक आहे, त्या ठिकाणी असं विहीर आहे, ते तिथून उतरायला खाली पायऱ्या आहेत तिला आणि तिथे पाणी आहे, ते बघायला चाललोय आपण. गुफेतून बाहेर आलोय, भूक लागली होती म्हणून सर्व बसून थोडंसं फरसाण वगैरे खाल्लेलं आहे. तिथून आता आम्ही चाललोय त्या बाव म्हणून आहे तिथे चाललोय, म्हणजे एक विहीर आहे आपण जिला बोलतो, ती जुन्या काळातलीच आहे, तिथे चाललोय आपण, ते बघायला चाललोय. आणि अवस्था बघा, हात लाल झालेत, सोबत काठी घेतली मी, पाय दुखले खूप. आणि हे बघा सर्व पुढे चाललेत, पूर्ण अवस्था घामाघूम, हात वगैरे सगळं धुरळा, चिखल वगैरे सर्व लागलं. त्यांना आतमध्ये खूप माती होती, अंधार होता खूप. तिथून बाहेर पडलोय, आता आपण ती बाव जी कशी आहे ती बघूयात. चला.
बंटी, सगळी पोरं आली काय? पंधरा जण आहेत. ते पुढे किती आहेत रे? ते पुढे किती आहेत? सहा, दहा, अकरा, अकरा आणि पुढं चार, पंधरा. ओके, पंधरा जण, डन, परफेक्ट. ए अश्विन, त्यांना घेऊन ये इकडे खाली.
पंधराशे पंधरा.
चला.
काळजी. ट्रेकिंगला गेल्यानंतर असे काउंट करत जा. तर विकासला याचा अनुभव आहे, कारण विकास ट्रेकिंगसाठी वगैरे पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी लांब लांब ठिकाणी जातो, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे किती मुलं आली होती आपल्यासोबत, किती माणसं होती आणि जातेवेळी किती परत आहेत, हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे त्याने लगेच पटकन काउंट केला, म्हणून मी हे मोबाईल काढून पटकन कॅच केला हा मोमेंट. त्यांना एक सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे हा एक मोमेंट आहे, जो हा संदेश आहे की आपण ट्रेकिंगला जातो तर आपापली काळजी घेतली पाहिजे स्वतःनं सगळ्यांनी. चला बाबा, फायनली पोहोचलो आम्ही त्या सावकाशी. पावसात माझ्यामध्ये पूर्ण भरत असेल. ही बघा केवढी खोल आहे पूर्ण असं. ह्या पायऱ्या आहेत, इथून मी आलो खाली. ओके, येईल भरता तुला, सावकाश भर.
दे बरं.
पकडू जरा. कुठे त्याचा?
आतून बाहेर कुठं काम आहे?
त्या बाजूला असेल ना. जिवंत झरा आहे पाण्याला, क्लिअर पाणी आहे. पानं तेवढी पडलेत कारण वरती झाड आहेत सर्व. हे बघा, हे माझ्या मते पावसात पूर्ण भरत असेल सर्व. चला वरती जाऊयात आता आपण. आपण आमच्यासोबतच मगासपासून फिरतोय. आणावं लागेल. पी पी
जरा हंडा भरून आण.
पाणी ताटते.
नाही, तुला भूक लागली ते.
पी पाणी पी. भूक लागेल त्याला, दे ना फरसान दे ना थोडा तो.
फरसाण टाकते दोन तीन, लगेच खाईल बघ उभा खाईल.
नाही त्याच्यात नाही खाणार तो.
हा हा पाणी पिईल.
हा फर काय फरसाण द्या दोन तीन टाक.
दे इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
घरात येईल.
मी टाकलं तिला फरसाण टाकलं मग.
नाही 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 नाही, अरे नाही बाबा चावणार तो, दे त्याला.
अरे
कुत्रा तू घाबरतो असा.
अरे दुसरी एवढी तयारीच आहे.
ये ये.
आता ते खाईल बघ, त्याचं पाणी पिईल.
हा आता पाणी जोरा, आता जोरा.
पाणी तहान लागली त्याला.
टेक्निक पाहिजे, टेक्निक. त्याला पाणी माहित नव्हतं.
ही विहीर पांडवकालीन आहे. हिला पायऱ्या वगैरे आत्ता केलेल्या आहेत. हे बघा, आम्ही पाणी पिण्यासारखं आहे, चांगलं पाणी आहे. ही पांडवकालीन विहीर आहे. बघा पाणी काढतोय, मातीचं आहे पूर्ण. हे उंच आहे बघा पूर्ण. पावसाळ्यात तर हे भरत असेल पूर्ण. हे बघा, जिवंत झरा आहे, खाली पाणी आहे. हे बघा, पिण्याच्या लायकीचं आहे पाणी, स्वच्छ आहे. खोल आहे विहीर एकदम. उंची बघा केवढी आहे. तिथे एक्झिट आहे, तिथून ह्या पायऱ्या आहेत खाली सर्व. हे बघा, वरून खाली यायला पायऱ्या आहेत. इथे झरा आहे, जिवंत झरा आहे. अजूनही बा वर्षाचे बारा महिने पाणी असतं याच्यात. पावसाळ्यात ही भरून जाते पूर्ण. तर ही विहीर आहे पांडवकालीन, जी की मी तु तुम्हाला दाखवायची होती. ओके, चला. तर मित्र, मी दाखवल्याप्रमाणे पांडवकालीन गुफा ती दाखवली आहे मी तुम्हाला आणि चांगल्या पद्धतीनेच दाखवली असेल. आणि त्याच्यानंतर मी पांडवकालीन विहीर दाखवले. याच्यामध्ये अडीच ते तीन तास आम्ही फिरलो सगळीकडे. मध्येच वा वाट आमच्या चुकल्या. आम दोन ग्रुपमध्ये आम्ही इकडे तिकडे झालो. थोडीशी चुकामुक झाली आमची. तर अशा चुका होऊ नयेत शक्यतो तरी. आता आमच्या गावाच्या जवळपास आहोत, काही ना माहिती वगैरे आहे, त्याच्यामुळे आमचं मॅनेज झालं. तर अशा चुका होऊ नयेत त्याची दक्षता आपण घ्यायला हवी, जर असं ट्रेकिंगला वगैरे आपण बाहेर जातो त्यावेळेला. तर हे दोन स्पॉट मी दाखवलेत. आशा करेन की चांगल्या पद्धतीनं दाखवलेत आणि ते तुम्हाला आवडले असतील. तर मी आत आम्ही आता निघतो आहे परत घरी चाललो आहे. आता संध्याकाळचे साडेपाच झालेत. आलो होतो आम्ही एक वाजता आलो होतो काहीतरी जवळपास. साडेपाच व्हायला आलेत आता, साडेपाच पावणे सहा व्हायला आलेत. अंधार पण पडत चालला आहे आणि अजून आम्ही दमलो आहे म्हणून एका विहिरीच्या काठावरती थांबलो आहे. तर आता निघायच्या तयारीत आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा, सब सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.